ते स्वागत आहे तुमच्या झकास मराठीवर.
नमस्कार.
भांडणं होतात का तुमच्या घरी? जसं
हा एक विशेष गुण आहे आमच्यात.
ग्रामीण भागातील लोक मोठ्या आशेने इकडे येतात, मात्र खूपदा असं होतं की त्यांचं समाधान होत नाही आणि आपण ह्या सर्व गोष्टी कशा बदलवणार आहात?
हा सुंदर प्रश्न विचारला.
मात्र त्यातही आमदार साहेब खूप फिट आहे. <laughs> बरं, राजकारण म्हटल्यावर त्या ठिकाणी अनुभव लागतो.
<laughs> आमदार साहेबांचं बघून बघून काय झालंय,
आपण मुख्य विरोधक नेमका कुणाला समजता?
या दिग्गज किंवा कोण कसा आहे,
बरं, शेवटी भंडाऱ्याच्या जनतेला आपण काय आव्हान?
तर ह्यासाठी आपण नेहमीच अग्रेसर राहू.
नमस्कार, मी संघर्ष. आपण झकास मराठी पाहत आहात आणि झकास मराठीवर आपण नेहमी वेगवेगळे विषय घेऊन तुमच्यासमोर येण्याचा प्रयत्न करतो. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. 2 डिसेंबरला मतदान होणार आहेत, 3 डिसेंबरला त्याचे परिणाम घोषित होणार आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता राजकीय वातावरण तापलं आहे. आपण भंडारा नगर परिषद क्षेत्रामध्ये आहोत. भंडारा नगर परिषद क्षेत्राची ही निवडणूक आहे, ही खूप ह्या वर्षी ट्रेंडिंगवर आहे, कारण ह्या वर्षी नगराध्यक्ष पदाकरिता जवळपास 5 मोठे आणि त्यापेक्षा जास्तही आणि दिग्गज उमेदवार हे ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले आहेत. शिवसेनेकडून वर्तमान विधायक आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या धर्मपत्नी डॉक्टर सौ अश्विनी भोंडेकर ह्यासुद्धा ह्या निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरल्या आहेत. त्या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार आहेत. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, नेमका कोणती मुद्दे घेऊन ते जनतेसमोर जाणार आहेत आणि त्यांच्या भंडाऱ्याच्या विकासाकरिता काय विजन आहे, त्यांचा काय अनुभव आहे. एकंदरीत आपण आज ह्या सर्व विषयांवर, राजकारण, समाजकारणावर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आज आमच्या ह्या बैठकीला पाहुणे आहेत भंडारा नगर परिषदेसाठी शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर सौ अश्विनी भोंडेकर. ते स्वागत आहे तुमच्या झकास मराठीवर.
नमस्कार.
तुम्ही शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आहात. उमेदवारी अर्जसुद्धा आपण दाखल केला. अनेक लोकांची गर्दी आपण त्या ठिकाणी पाहिली, एक मोठी भव्य यात्रा आपण पाहिली. काय सांगाल, लोकांचा कसा प्रतिसाद भेटत आहे, काय बोलतात लोक?
कालचा रॅलीचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता, म्हणजे भरपूर जण होते. म्हणजे तो बघून मलासुद्धा खूपच आनंद झाला की एवढे सगळे शिवसेनेच्या बाजूनी, आमदार साहेबांच्या बाजूने इतके सगळेजण आहेत. आणि जेव्हा मी तिथे उमेदवार म्हणून फॉर्म भरायला जाते आहे, मला तर खूपच आनंद झाला या ठिकाणी.
बरं, आपण याच्या आधी कधी राजकारणामध्ये ॲक्टिव्ह पद्धतीने आपण कामं केली नाही. आपण वैद्यकीय शिक्षण घेतले, आपण डॉक्टर आहात. सुरुवातीला कधी आपण विचार केले होते की आपल्याला राजकारणात जायचं आहे किंवा आपल्याला कधी उमेदवारी मिळेल, आपण कधी निवडणुका लढू, असं कशा पद्धती?
नाही नाही नाही, कधीच असं विचारच नाही केला स्वप्नात पण. राजकारणामध्ये मी कधीच नव्हते, काहीच नाही असं, आणि खूप असं त्याच्यामध्ये रुची म्हणून हा भागच नाही. परंतु माननीय आमदार साहेबांच्या विधानसभेच्या निवडणुका जेव्हा जेव्हा झाल्या त्यावेळेला प्रत्येक वेळेस मी प्रचार प्रसार ह्या वेळेस याच्यामध्ये मी नेहमीच सामील राहायची, संपर्क, महिलांसोबतचं संघटन तयार करणं, त्यांच्या लहान मोठ्या समस्यांमध्ये सामील होऊन त्यांची कामं करून देणं वगैरे याच्यामध्ये मी डायरेक्टली इनडायरेक्टली नेहमी सामील व्हायची. विधानसभेची जेव्हा पहिली निवडणूक आमदार साहेबांची झाली होती तेव्हा खूप काही कळतच नव्हतं, पण मग हळूहळू हळूहळू मग नंतरचे टोटल कसे 4 वेळा आपण इलेक्शन्स मध्ये आपण सामील झालो होतो. त्याच्यामध्ये 3 रेजिम्स आपले झालेले आहेत जवळजवळ, आता ही थर्ड रेजिम आहे. तर त्याच्यामुळे आता हळूहळू ते लक्षात पण यायला लागलेलं आहे, संघटन कसं तयार करायचं महिलांचं वगैरे, हा सगळा पार्ट आहे.
बरं, कोणती मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात? काय विजन तुमच्या भंडाऱ्याच्या विकासाकरिता आहे?
नक्कीच भंडाऱ्याच्या विकासासाठी म्हणजे तोच एक महत्त्वाचा जो आहे आपलं जलपर्यटन, आपलं भुयारी गटारी प्रकल्प, त्याच्यानंतर हुतात्मा स्मारकाचं काम, अजून सागर तलाव आहे, संभाजी बालोद्यान आहे, काशी घाटाचं काम, भंडारा चौपाटीचं काम, अनेक आपण काय करतो आहे सगळे देवदेवतांच्या मंदिरांचं सौंदर्यीकरणाचं, मानव मंदिरांचं काम, त्याच्यानंतर उर्दू शाळेचं काम, बुद्धविहारांचं काम, तसंच मुलांचं शिक्षण एक छान झालं पाहिजे, उच्च शिक्षित सगळे विद्यार्थी झाले पाहिजे, यासाठी आपण अनेक अनेक अशा ई लायब्ररीजचं डेव्हलपमेंटचं काम, अनेक ई लायब्ररीज तर तयारही झालेल्या आहेत आणि अजून त्याची संख्याही वाढावी, मुलं चांगले शिक्षित व्हावे, हा सगळा भाग आहे. त्यानंतर मस्जिदीचं काम, अशी भरपूर कामं आहेत. फ्री वायफायचं काम झालेलं आहे, रस्ते व्यवस्थित झाले पाहिजे, पाणी पण दोनदा तरी आपल्याला सगळ्या लोकांना मिळायला पाहिजे, हे सगळे स्वच्छतेचं काम, हा सगळा पार्ट. आणि मेन म्हणजे लोकाभिमुख आपलं प्रशासन त्या ठिकाणी नगरपरिषदेवर व्हायला पाहिजे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आपला झाला आहे. कारण लोकांसाठीच आपण काम करायला पाहिजे आणि नियंत्रण हे योग्य पद्धतीने झालं पाहिजे. प्रत्येक प्रभागामध्ये जेही आपण काम करतो आहे ते योग्य वेळेवर होणं, त्याच्यावर नियंत्रण करणं हा माझा एक महत्त्वाचा मुद्दा राहील विकासाच्या सोबत सोबत.
बरं, राजकारण म्हटल्यावर त्या ठिकाणी अनुभव लागतो, कारण दर दिवशी असंख्य लोकांना समोर जावं लागतात, त्यांच्या समस्या सोडाव्या लागतात. तुमच्या राजकारण, समाजकारण आणि प्रशासनाचा काय अनुभव आहे? कारण अनुभवाची खूप लागत ह्या राजकारणामध्ये राहते.
हो, मी आत्ताच जे बोलले की राजकारणाचा माझा असा खूप अनुभव नाही, परंतु आमदार साहेबांचं बघून बघून काय झालं आहे की जेव्हा जेव्हा ते मुंबईला राहतात आठवड्यातनं वगैरे तिकडची कामं करतात, मंत्रालयाची म्हणा, विधानसभेची म्हणा, तर त्यावेळेला बरीचशे महिला किंवा बाकी जनता मग माझ्याकडे यायची आणि मग त्यांचे ते त्या समस्या आपल्याला सोडवायच्या असतात, त्यांचं निवारण करायचं असतं. मग त्यावेळेला काय करायची मी की आमचे जे PA वगैरे आहे तर या यंत्रणेमार्फत त्यांची ती कामं लवकर झाली पाहिजे यासाठी मी नेहमीच समोर राहायचे, हे मात्र खरंच आहे. आणि प्रशासनाचा हा जो एक प्रश्न आहे, कारण ॲज अ गायनॅकॉलॉजिस्ट म्हणून माझा स्वतःचाच दवाखाना आहे, त्यानंतर माझ्याकडे कॉलेजेस संस्था असल्यामुळे हा सगळा मॅनेजमेंटचा पार्ट ऑलरेडी मी करत असते. कारण अगोदरच मी 8 वर्ष गव्हर्मेंट हॉस्पिटल आपलं भंडाऱ्याचं आहे, त्या ठिकाणी मी वैद्यकीय अधिकारी म्हणून काम केलं, मग स्वतःचा दवाखाना, तर हा सगळा कार्यभार तर मी ऑलरेडी सांभाळतेच, त्याच्यामुळे मॅनेजमेंटचा तर काही विषयच नाही. म्हणजे समाजकारण करणं हे मला खूप म्हणजे आवडीचाच विषय आहे. कारण दवाखान्यामध्ये काम करत असताना रुग्णसेवा आपण जेव्हा करतो तर त्यावेळेला कुठलाच रुग्ण हा कुठल्या जाती धर्माचा आहे हा आम्ही कधीच विचार केला नाही. तर त्यामुळे डायरेक्टली इनडायरेक्टली हे समाजकारणचही झालेलं आहे. सोशल फील्डमध्ये करणं काम, तर हे एक निस्वार्थ भावनेने आपण काम करतो, हा आवडीचाच विषय माझा आहे.
बरं, आपण डॉक्टर तर मात्र एक आमदार पत्नी म्हणून तुमच्यावर एक विशेष जबाबदारी आहे, आपण ती कशी पार पाडत आहात?
नक्कीच, नक्कीच. तर आमदार पत्नी म्हणजे एवढी सगळी कामं आमदार साहेब जेव्हा करतात, विकासाची कामं, तर त्यांचं बघून बघून एक अभिमानाचंही वाटतं की आपले साहेब हे सगळे जी कामं करतात आहे, तर त्यासोबत त्या कामामध्येही आपण सामील होतो आहे, तर हाही गौरवाचाच भाग आहे, हे महत्त्वाचं. आणि त्यांच्यासोबत मला पण तसाच मानसन्मान मिळत असतो. परिवाराची आपण जेव्हा गोष्ट करतो तर परिवारामध्ये आमचं सगळ्यांचं इतकं चांगलं बॉन्डिंग आहे, त्याच्यामुळे मला तरी एक गौरव आहे आणि अभिमान आहे की या ठिकाणी मी आमदार पत्नी पण आहे, डॉक्टर पण आहे आणि मॅनेजमेंटचा पण पार्ट हा सगळं सांभाळत असते.
बरं, ह्या गोष्टींची खंत आहे का की कारण आमदार साहेब Bhandara पवनी विधानसभा क्षेत्राचे तर तिसऱ्यांदा ते आमदार आहेत आणि रात्रदिवस लोकांमध्ये राहतात, ते घरी जास्त वेळ देऊ शकत नाही, या सर्व गोष्टींची मुलाबाळांना लक्ष देऊ शकत नाही, आईवडिलांकडे जास्त वेळ ते राहू शकत नाही, याची खंत तुम्हाला वाटते काय?
हां. थोडं थोडं वाटतं बरेचदा, पण काय आहे, एक गोष्ट नेहमीच आहे सुरुवातीपासूनच, म्हणजे जेव्हापासून लग्न झालं ना तेव्हापासून मी त्यांच्यामधली ती विकासाची जिद्द आणि काहीतरी वेगळं करून दाखवणं, म्हणजे सोशल फील्डमध्ये आधीपासूनच त्यांचं काम राहायचं, तर त्याच्यामुळे मला ते आवडायचं ॲक्च्युली. जरी वेळ देत नव्हते पण मग कारण माझं फील्ड वैद्यकीय, तर त्यावेळेस हा एक विचार डोक्यात नक्कीच आला की जसं मी रुग्णसेवा करते आहे पण जनतेची सेवा करण्याची इच्छा जी आमदार साहेबांमध्ये आहे ना, तर त्याच्यातलं मला खूप आवड की बाबा माझं काम समाजकारणाचं आणि त्यांचंही जनतेच्या हिताचं काम, तर यासाठी मग आम्ही परिवारामध्ये काय करायचो की चला बाबा जसं आता माझं काम मी करत असताना ते सांभाळून घ्यायचे आणि मी त्यांना सांभाळून घ्यायची आणि त्या पद्धतीने आमचं बॉन्डिंग आणि कॉर्डिनेशन इतकं बेस्ट की आम्ही सगळं व्यवस्थित परिवारामध्ये कुठेच काही उणीव असं वाटायला नको म्हणून हा भाग मी उत्कृष्ट पद्धतीने सांभाळायची कुटुंबामध्ये, हा तर नक्कीच पार्ट आहे.
भांडणं होतात का तुमच्या घरी जसं सहजासहजी लोकांमध्ये?
नाही, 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 कधीच नाही. हा एक विशेष गुण आहे आमच्यात की आजपर्यंत म्हणजे साधारण 19 वर्ष झालीत आम्हाला लग्नाला, पण आमच्या दोघांची भांडणं झाली असेल, रेकॉर्ड ब्रेक आहे, कधीच भांडणं झाली नाही. हा एक विशेष म्हणजे.
आणि जेवणाकरिता काही डिमांड असते का आमदार साहेबांची, मला हे नाही आवडत, ते नाही आवडत, मला हे बनवून द्या, अशा पद्धतीचं काही?
नाही, नाही, असं काही खूप नाही, थोडंफार राहतही असेल तरी मी सांभाळून घेते प्रत्येक वेळेस की गरम भाजी म्हणा किंवा काहीतरी छान ग्रीन व्हेजिटेबल्स जे काही आहे तर. आणि गृहिणी म्हणूनही मी नेहमीच हा भाग समजेल की उत्कृष्ट पद्धतीचं एक अन्नपूर्णा आपण जेव्हा म्हणतो ना घरामध्ये, तर तीही भूमिका मी सांभाळावी, तर याच्यामध्ये सुद्धा मला आवड आहे. कारण एक स्त्री म्हणजे जरी मी डॉक्टर पण आहे, पण गृहिणी कशी असावी, एक आई कशी असावी, एक सून कशी असावी आणि वहिनी कशी असावी आणि एक पत्नी कशी असावी, तर ह्याच्याबद्दल नक्कीच मला असं वाटतं की मी उत्कृष्ट पद्धतीने जेवढं जमेल तेवढं खूप चांगलं करते आहे. आणि
कारण नेते म्हटल्यावर ते लोकांमध्ये राहतात, खाण्यापिण्याचे त्यांना वेळेचे काही भान नसते, मात्र त्यातही आमदार साहेब खूप फिट आहेत.
हो, कारण की ऑब्व्हियसली ॲज अ डॉक्टर म्हणून मी त्यांची पत्नी कम डायटिशियन पण आहे.
<laughs>
<laughs> हो.
बरं, आपण डॉक्टर आहात आणि भंडाऱ्यामध्ये वैद्यकीय जे समस्या आहेत, आपण आरोग्य केंद्रांच्या ज्या समस्या आहेत आपण सतत ऐकत असतो.
हं,
ग्रामीण भागातील लोक मोठ्या आशेने इकडे येतात, मात्र कुठेतरी त्यांचं समाधान प्रशासनामार्फत कधीतरी खूपदा असं होतं की त्यांचं समाधान होत नाही आणि अनेक रुग्णांच्या त्या ठिकाणी त्याच्या रुग्णसेवेमध्ये अडथळा होतो.
हं, हं, हं.
आपण ह्या सर्व गोष्टी कशा बदलवणार आहात किंवा जर तुम्हाला संधी मिळाली तर नेमकी तुमची काय भूमिका राहणार आहे?
हो. नक्कीच, नक्कीच. हा सुंदर प्रश्न विचारला. कारण आरोग्य व्यवस्थेमध्ये आपल्या भंडाऱ्यामध्ये जिथे कुठे लॅक्युनाज आहेत, त्या लॅक्युनाज सगळ्यात पहिल्यांदा त्याचं निवारण व्हावं. म्हणजे एकदा नगराध्यक्ष पद मला मिळाल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपली आरोग्य व्यवस्था छान असायला पाहिजे, उत्कृष्ट असायला पाहिजे. याबद्दल मी नगरपरिषदेमधला जो काही आमचा फंड असेल त्याचा व्यवस्थित अभ्यास करून सगळ्यात प्रायोरिटी आणि मी माझ्या आरोग्य क्षेत्रामध्ये भंडाऱ्याच्या त्या ठिकाणी मी नक्कीच तो निधी तिथे टाकेल. सोबतच स्वच्छता, सफाई आणि घनकचरा वगैरे हा जो विषय आहे, ह्या सगळ्या विषयांमध्ये पहिल्यांदा तरी प्राधान्य मी देईल. जोही माझं बजेट असेल नगर परिषदेचा आणि तो त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट पहिल्यांदा करेल, हा तर नक्कीच.
बरं, तुमच्या विरोधकामध्ये सुद्धा महिला उमेदवार आहेत, तर मग काँग्रेसच्या जयश्री बोरकर असो किंवा भाजपच्या मधुरा मदनकर असोत किंवा राष्ट्रवादीकडून म्हणजे दिग्गज उमेदवार तुमच्या विरोधामध्ये ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत.
हं.
आपण मुख्य विरोधक नेमका कुणाला समजता किंवा मग ह्या विरोधकांकडे कशा पद्धतीने पाहता?
बघा, आता ही निवडणूक म्हटली तर विरोधक तर राहणारच आहेत आणि त्याही उमेदवारच आहेत, त्याच्यामुळे त्या त्या आपल्या आपल्या पद्धतीने प्रचार करणं, काम करणं हा तर भाग राहणार आहे. त्याच्यामुळे मला कुठलीच अशी कॉम्पिटिशनची भावना की या दिग्गज किंवा कोण कसं आहे, त्या आपलं आपलं काम करतात, मी माझं काम करणार, बस. बाकी कुठलाच द्वेष किंवा नाराजगी काहीच असा विषय नाही.
बरं, राजकारण म्हटल्यावर आरोप प्रत्यारोप आपण नेहमी पाहत असतो आणि भंडारा विधानसभा क्षेत्राचे आमदार नरेंद्र भोंडेकर आणि तुमचे भाऊ, कारण मी एका आमदार साहेबांच्या एका निवडणुकीच्या प्रचारामध्ये डॉक्टर परिणय फुके यांनी स्टेटमेंट दिलं होतं की तुम्ही त्यांच्या बहीण आहात आणि त्यामुळे आमदार भोंडेकर साहेब त्यांचे ते जिजा लागतात आणि त्या पद्धतीने मात्र दोघांमध्ये हे शाब्दिक बाचाबाची आपण नेहमी पाहत राहतो.
हं, हं, हं,
दोघंही एकमेकांवर आरोप प्रत्यारोप नेहमी आणि प्रखरपणे करतात.
हं.
आपण या दोघांच्या आरोप प्रत्यारोपाकडे कसे पाहता आणि भावाला काय संदेश द्याल?
काय आहे की आता एका बाजूला भाऊ आणि एका बाजूला पतिदेव, तर ह्या दोघांच्या ह्या अशा गोष्टींमध्ये मी कोणालाच असं काही म्हणणारच नाही, काही विषयच नाही आहे. आणि राहिली गोष्ट आता नगराध्यक्षपदाची उमेदवारी आणि ही निवडणूक, तर याच्यामध्ये तर मी नक्कीच जसं परिवार चालवलेला आहे तसंच मी आशीर्वाद मला नक्कीच माननीय परिणय फुके दादांकडनं पण मला मिळेलच, मी याची अपेक्षा करते एक लहान बहीण म्हणून नक्कीच.
बरं, आपण वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करता आणि आता राजकारणामध्ये, म्हणजे दोन वेगवेगळ्या भूमिकांमध्ये आपण सध्या आहात. आपण दोन्ही भूमिकांना कसं एक्सप्लोर कराल? वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करता आणि आता राजकारणामध्ये आहात, दोघाही स्थितीमध्ये आपण स्वतःला कसं आपण इन्व्हॉल्व करत आहात, आपण काय सांगाल?
करता येईल ना, काहीच विषय नाही. कारण ऑलरेडी मी आताच बोलले की समाजकारण म्हणजे सोशल जे वर्क आहे आधीपासूनच मला माझा हा आवडीचा विषय, कारण रुग्णसेवा एवढ्या वर्षांपासून मी करत असते, तर त्याच्यामुळे माझ्याकडे जो कोणी वेदनाग्रस्त येणारा रुग्ण, त्याला एक हास्य त्याच्या चेहऱ्यावर कसं यावं, त्याला समाधान कसं मिळेल माझ्याकडून, हा भाग मी ऑलरेडी करत असते. आणि या ठिकाणीही जनतेच्या समस्या सोडवून त्याच्या चेहऱ्यावर समाधान आणि स्मित कसं आणायचं हा भाग मी उत्कृष्ट पद्धतीने सांभाळू शकेल असं मला वाटतंय नक्कीच.
बरं, एकंदरीत सर्वसामान्य लोकांना पाहिजे तरी काय आपल्या जनप्रतिनिध्यांकडून, आमदाराकडून किंवा नगराध्यक्षाकडून तुम्ही सांगा, म्हणजे काय अपेक्षा त्यांच्या राहतात, कोणते छोटे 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 प्रश्न घेऊन ते येतात, कारण त्यांच्या तर खूप मोठ्या समस्या राहत नाही आणि आपण त्या कशा सोडवणार आहात?
बेसिक बेसिक काही समस्या असतात त्यांचं, जसं पाणी पुरवठा बरोबर 2 वेळेला तरी व्हायला पाहिजे, त्यांच्या नाल्यांचं स्वच्छतेचं काम व्हायला पाहिजे, त्यांचं ते घंटागाडी वगैरे सगळं व्यवस्थित आणि प्रॉपरली रेग्युलर यायला पाहिजे. हा एक मला असं वाटतं मूलभूत त्यांचे छोट्या छोट्या समस्या असतात. लाईट्स बरोबर, बगीचे वगैरे ह्या छोट्या छोट्या असतात. तर ऑलरेडी आता आमदार साहेबांची यंत्रणा पण इतकी मजबूत आहे, PAs आहेत आणि त्यांनासुद्धा ॲक्च्युली एवढा स्ट्रॉंग अभ्यास झालेला आहे सगळ्या आमच्या यंत्रणेच्या प्रत्येक संघटनेतल्या लोकांना, PAsला वगैरे. तर त्याच्यामुळे ह्यांच्या माध्यमातून ह्या लहान लहान समस्यांचं निवारण करणं हे थोडं सोपंही जाईल मला, हे मला नक्कीच म्हणावं असं वाटतं.
बरं, शेवटी भंडाऱ्याच्या जनतेला आपण काय आवाहन कराल?
भंडाऱ्याच्या जनतेला हेच आव्हान करेल की आज या ठिकाणी विकासाची गती वाढावी. आमदार साहेबांच्या प्रयत्नातनं जे विकासाची आपण कामं घेतलेली आहेत, तर त्याचप्रमाणे त्यांची हात मजबूत करावे आणि आपल्या भंडाऱ्यातल्या सगळ्या लहान ते मोठ्या सगळ्या समस्या वेळेवर सोडवण्यात याव्या, तर ह्यासाठी आपण नेहमीच अग्रेसर राहू आणि मी नक्कीच याच पद्धतीने ह्या अशा दोन शब्द बोलणार.
खूप खूप धन्यवाद आमच्यासोबत जुळण्याकरिता आणि आम्हाला वेळ दिल्याबद्दल.
नमस्कार.
तर ह्या होत्या भंडारा नगर परिषदेकरिता शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर सौ अश्विनी भोंडेकर. खरं तर कोणते मुद्दे घेऊन हे जनतेसमोर जाणार आहेत, कशा पद्धतीने यांच्या भंडाऱ्याच्या विकासाकरिता यांचा काय विजन आहे, यांचा अनुभव, आपण सर्व प्रश्नांची उत्तरं आणि मॅडमनी स्पष्ट शब्दांमध्ये सर्व प्रश्नांची रोखठोक अंदाजामध्ये उत्तरं दिली आणि आपण सुद्धा त्याच रोखठोक अंदाजामध्ये ही मुलाखत शेवटपर्यंत पाहिली. खरं तर विकासाचा मुद्दा घेऊन हे जनतेसमोर जाणार आहेत आणि यांना अपेक्षा आहे की जनतासुद्धा यांना सहकार्य करणार आहे, यांच्या पाठीशी ती उभी राहणार आहे आणि अशा पद्धतीनं दोघांचा सामंजस्य जपून हे भंडाऱ्याचा विकास करणार आहेत असं यांचं स्पष्ट मत आहे. आपण Zakkas Marathi पाहतात आणि आजची मुलाखत शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल सर्व प्रेक्षकांचे सुद्धा मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.